अरे बाबा, जोपर्यंत तुझा भाव जागृत होत नाही तोपर्यंत काही तुझ्याकडून भक्ती घडत नाही. स्वामींची मूर्ती माझ्या घरी आहे, स्वामींची प्रतिमा माझ्या घरी आहे, होय, त्यांचं तू पूजन कर, मात्र तेवढं करून थांबू नकोस. त्यांच्या रूपाला पाहून त्यांच्या स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न कर. ज्या वेळेला तू त्यांच्या स्वरूपाकडे जाशील तुला होणारे सगळे त्रास संपून जातील, कारण त्यांचं स्वरूप म्हणजेच परब्रह्म आहे.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी भक्त हो, काय झालंय, आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या दृढ विश्वासाने आणि स्वामी चरणावरील आपल्या अगाध श्रद्धेमुळे गावखडी मठातून हे जे प्रवचनाचे सोहळे होतात ती प्रवचनं संपूर्ण जगामध्ये जात आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून स्वामी भक्त जे आहेत आपले ते त्यांच्या परीने वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. यावेळेला अनेक प्रश्न आहेत. त्यातला एक प्रश्न मोनाली बत्तासे नावाची स्वामी कन्या आहे, तिने असं म्हटलं आहे की जे स्वामी भक्ती करतात, बघा काय म्हटलं तिने, जे स्वामी भक्ती करतात त्यांना जीवनामध्ये त्रास का होतो नेहमी? shri swami samarth. काय प्रश्न विचारलाय बघा. आता गावखडी मठामध्ये दर पौर्णिमेला येणारे आपण सगळे भक्तगण आहात. माझा प्रश्न आपल्याला आहे की आपण स्वामी भक्तीमध्ये रममाण होणारे स्वामी भक्त आहात आणि आपल्या संगतीमध्ये रममाण होण्याचं भाग्य मला स्वामी देत असतात. नुसतं आपल्या डोळ्यामध्ये पाहून, आपल्या डोळ्यातील तो स्वामींविषयींचा भाव पाहून सुद्धा माझं अंतःकरण पूर्णपणे सुखावतं बाबा, सुखावतं. होय. मग माझा प्रश्न आपल्या लोकांना आहे, स्वामी भक्तांना आहे की आपण इथे स्वामींच्या दर्शनाला येता, आपण स्वामी भक्तीमध्ये रत होता, स्वामी नामामध्ये दंग होता, मग आपल्याला आपल्या जीवनामध्ये नेहमी त्रास होतो का? होतो का? होय, होत असेल तर होय म्हणा, नाही होत असेल तर नाही म्हणा. नाही होत की होतो? आवाज येत नाहीये. <laughs> shri swami samarth. आपली मोनाली ताई जी आहे तिने हा प्रश्न विचारलाय की स्वामी भक्ती ज्यांच्याकडून घडते किंवा जे स्वामी भक्ती करतात त्यांना जीवनामध्ये त्रास का होतो नेहमी? आता इथे महत्त्वाचा प्रश्न काय आहे की स्वामी भक्ती करतात म्हणजे नक्की काय करतात?
स्वामी भक्ती करतात म्हणजे नक्की काय करतात? स्वामीने मला एक माठ दिला, स्वामीने मला एक माठ दिला आणि मला म्हणाले, अरे जा प्यायचं पाणी घेऊन ये, अरे जा प्यायचं पाणी घेऊन ये. मी गेलो माठ घेऊन आणि समोर जे पाणी होतं ते घेतलं आणि आलो, ते घेतलं आणि आलो. स्वामींना स्वामी पाणी आणलंय. आणलं, शाबास, बघू दे. काय म्हणाले स्वामी? आणलंच, शाबास, बघू दे. मी माठ धरला समोर. अरे हे पिण्याच्या लायकीचं नाही रे बाबा, हे किती गढूळ आहे, तुला काय कळतंय की नाही, तुला काय कळतंय की नाही? हे गढूळ पाणी आहे, हे मी कसं ग्रहण करणार, मी कसं प्राशन करणार? हे तुला तरी योग्य वाटतंय का हे गढूळ पाणी मी प्राशन? अरे स्वामी स्वामी क्षमा करा, माझ्या लक्षात नाही आलं. तुझ्या लक्षात नाही आलं म्हणजे काय झालं हे तुला कळलंय का? काय म्हणतात स्वामी? तुझ्या लक्षात नाही आलं म्हणजे काय घडलंय तुझ्यासोबत हे तुला कळलंय का? नाही स्वामी, मला काहीच कळलं नाही. अरे तुझ्या लक्षात का नाही आलं? कारण तुझं चित्त जे आहे, तुझं चित्त, तू तो माठ त्या पाण्यात बुडवत असताना तुझं चित्त दुसरीकडेच होतं रे बाबा, तुझं चित्त दुसरीकडेच होतं, त्यामुळे तुला कळलंच नाही की आपण स्वामींसाठी कोणत्या प्रकारचं पाणी घेऊन चाललोय, आणि म्हणून तू गढूळ पाणी घेऊन आलास. जा परत जा, दुसरं पाणी घेऊन ये. आता हे स्वामींच्या ठाई माझ्याविषयी असलेलं प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी मला पुन्हा संधी दिली, जा दुसरीकडून पाणी घेऊन ये. मी दुसरीकडे गेलो, मी चालत गेलो, वाळवंटातून चालत गेलो, पाय भाजतायत, वाळू तापलेली होती, समोर पाहिलं तर पाणीच पाणी, निळशार पाणी होतं. मी म्हणतो अरे काय हे, मी स्वामींची सेवा करतोय, त्यांना पाणी नेऊन देतोय, पण माझे पाय किती भाजतायत, मला किती त्रास होतोय, मला किती त्रास होतोय. आणि कसा तरी धावत पळत मी त्या पाण्याने, जे समोर पाणी होतं, लाटा पण येत होत्या त्याच्यात, मी तो माझा माठ बुडवायला गेलो तर एक लाट आली, तो माठ माझ्या हातातून सुटला. मी धावतो त्या माठाच्या मागून आणि त्याला कसाबसा पकडला आणि माठ भरला पाण्याने आणि मी घेऊन आलो स्वामींकडे. येताना त्या वाळवंटातून पुन्हा माझे पाय भाजतायत वाळूमध्ये, आलो, आनंदाने आलो. आता काय मी गढूळ पाणी आणलेलं नाही.
काय म्हटलं? आता काही मी गढूळ पाणी आणलेलं नाही, म्हणजे हे पाणी स्वामींना आवडेल आणि स्वामी ते पाणी प्राशन करतील. आणि मी आनंदाने स्वामींकडे गेलो, स्वामी मी आता गढूळ पाणी नाही आणलं. अरे बाळा वा, भले शाबास. काय म्हणाले स्वामी? अगोदर काय म्हणाले, नुसते शाबास म्हणाले होते, आता भले शाबास. स्वामी भक्त हो, स्वामी ज्या वेळेला आपल्याला भले शाबास म्हणतात ना त्यावेळेला अधिक सावध व्हावं, हुरळून जायचं नाही, अधिक सावध व्हायचं. मी स्वामींच्या समोर पाणी ठेवलं, माझे पाय तर भाजलेले होते, त्या पायाला बसलेले चटके अजूनही माझ्या पायांमध्ये असं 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 करतायत. मी पाय वर खाली करतोय. स्वामी म्हणतात काय रे बाळा? काय नाही स्वामी, काय नाही, कसं पाय वर खाली का करतोयस? नाही स्वामी, ते पाणी आणायला गेलो ना त्या वाळूतून, तर चटके बसले थोडे पायाला. वाळूतून गेलास? होय स्वामी, केवढं पाणी होतं, निळशार स्वच्छ पाणी. अरे पण मी प्यायला सांगितलं आणायला. हो स्वामी, आपण बघा ना. अरे अरे गाढवा, आता महत्वाचं आहे. स्वामी काय म्हणाले? अरे गाढवा, तो समुद्र आहे आणि समुद्रातलं पाणी खारं असतं, ते पिण्याच्या लायकीचं नसतं. पाय दिले म्हणून लाथा मारत बसायचं नाही. आणि जेव्हा स्वामी आपल्याला गाढवा म्हणतात ना, त्यावेळेला समजावं की स्वामी आता माझ्या पाठीवर थाप मारणार. भले शाबास म्हटलं की सावध व्हायचं, गाढवा म्हटलं की म्हणायचं वा, स्वामीने मला गाढवा म्हटलं म्हणजे स्वामी आता माझ्या पाठीवर प्रेमाने थाप मारणार. म्हणजे स्वामी पण अरे तुझ्या ठाई अज्ञानाचा डोंगर आहे, त्यामुळे त्या डोंगराच्या पलीकडे काय आहे हे तुला दृश्य होत नाही. त्या अज्ञानाच्या डोंगराला पहिल्यांदा ध्वस्त करावं लागेल, त्याशिवाय काही तुला ज्ञानाचा प्रकाश दृश्य होणार नाही. मग स्वामी आता मी काय करू? स्वामी आता मी काय करू? स्वामी म्हणाले अरे समुद्राचं पाणी पिण्याच्या लायकीचं नाही, त्यामुळे मी काही ते प्राशन करू शकणार नाही. आता बघ, सुरुवातीला तू गेलास कुठून तरी गढूळ पाणी आणलंस, यातायात केलीस, परत तुला मी सांगितलं स्वच्छ पाणी आण, तू गेलास वाळवंटातून, त्या वाळूच्या प्रदेशातून आणि त्या समुद्राचं पाणी घेऊन आलास. किती तुझ्या पायाला चटके बसले, किती तुझ्या पायाला चटके बसले. याला कारण कोण आहे रे बाबा? स्वामी मला क्षमा करा, मीच कारणीभूत आहे, कारण मी अज्ञानाचाच धूप जाळत बसलो.
त्यामुळे अज्ञानाचेच ढग निघाले, अज्ञानाचा जो धूर निघाला आणि त्या धुरामध्ये मला खऱ्या खोट्याची काही जाणीवच झाली नाही. स्वामी म्हणतात, अरे गाढवा आता ऐक, विहिरीवर जा आणि विहिरीचं स्वच्छ पाणी घेऊन ये. मग मी काय करतो, त्वरित विहिरीवर जातो, विहिरीचं स्वच्छ पाणी त्या माठामध्ये भरतो आणि स्वामींकडे घेऊन येतो आणि स्वामींना म्हणतो, स्वामी आता मी हुरळलेला नाही, कारण माझ्या अहंकाराचा भुगदा झालेला आहे. अगोदर मला वाटतं की माझ्यासारखा शहाणा कोण नाही, मी बघा कसं पाणी आणतो आता स्वामींसाठी. आणि त्या अहंकाराच्या हवेमध्ये माझ्या ठाई असलेलं जे अज्ञान आहे ते अज्ञान अधिक प्रबळ होतं आणि मी स्वामींच्या भक्तीच्या नावावर दुसरंच काहीतरी करत राहतो आणि म्हणतो की अरे मी स्वामींची भक्ती करतोय पण मला किती त्रास होतोय बघा, माझ्या पायाला चटके बसतायत, त्या वाळूमधून मला फिरायला लागतंय. आणि जेव्हा ते विहिरीचं पाणी घेऊन येतो, स्वामी अत्यंत प्रेमाने घेतात, एक घोट स्वतः पितात आणि तो पाण्याने भरलेला माठ मलाच देतात आणि काय म्हणतात, अरे हे घे, तुझी तहान भागव, तुझी तहान भागव आणि उरलेलं जे आहे ते जो जो तहानलेला भेटेल, जो जो तहानलेला भेटेल त्या प्रत्येकाला देत जा, तुझा माठ कधीच रिक्त होणार नाही. shri swami samarth. म्हणून स्वामींच्या भक्तीमध्ये काय आहे की भक्ती म्हणून मी काहीही केलं तर ते कसं चालेल बाबा. श्रीमद आद्य शंकराचार्यांनी काय म्हटलंय, स्वस्वरूपानुसंधानम भक्ती इति अभिधीयते. म्हणजे स्वस्वरूपाचं अनुसंधान करणं म्हणजेच भक्ती होय. मात्र तेवढं नाही जमलं तरी चालेल. मात्र मग मी दक्षिणेला दिवा लावतो, मी उत्तरेला दिवा लावतो, अरे पश्चिमेला लाव, अरे पूर्वेकडे लाव, असे दिवे लावून काही होत नाही. आपल्या अंतरंगामध्ये भक्तीची ज्योत प्रज्वलित व्हायला हवी. मग तुला कुठेच दिवे लावण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्हाला कोणी सांगितलं की दक्षिणेकडे दिवा लाव, उत्तरेकडे लाव, पूर्वेकडे लाव, पश्चिमेकडे लाव, वरती लाव, खाली लाव, असलं काय ऐकत बसायचं नाही. ही काही भक्ती नाही, हे नुसतं प्रदर्शन आहे. भक्तीमध्ये दर्शन आहे आणि भक्ती व्यतिरिक्त प्रदर्शन आहे.
भक्ती व्यतिरिक्त प्रदर्शन आहे. अरे मी स्वामींची प्रतिमा आणली आहे, मग ती कुठल्या दिशेला तोंड करून ठेवू? अरे ब्रह्मांडाचा नायक आहे, परब्रह्म आहे ते, ते सर्वांना व्यापून उरलं आहे, सर्व दिशांना व्यापून उरले आहेत ते. दिशांना ते एका गोटीमध्ये ठेवून त्या गोटीबरोबर ते खेळतात. मग त्यांना दिशांचा काय विषय आहे? तुला हवं त्या दिशेला ठेव, जी तुला सुकर होईल. म्हणजेच काय, तर जेव्हा तू त्यांच्या समोर उभा राहशील तेव्हा तू शांतपणे उभा राहू शकशील. तुझ्या ठाईचे भाव जे आहेत ते जागृत होतील, त्यामध्ये तुला कोणताच अडथळा येणार नाही. मग मी स्वामींना गंध असंच लावू की तसंच लावू, काही विषय नाही. उपचाराने काही होत नाही. उपचार हे भक्तासाठी आहेत, त्याला भगवंताच्या दिशेने क्रमित करण्यासाठी ते सहाय्यभूत होतात. मात्र जोपर्यंत तुझ्या ठाईचा भाव तू त्यांच्या चरणी अर्पण करत नाहीस तोपर्यंत काही तुझ्याकडून भक्ती घडत नाही. आणि म्हणून स्वामींच्या भक्तीमध्ये रममाण होणाऱ्या भक्ताला कधीच त्रास सहन करावा लागत नाही. ज्यांना त्रास सहन करावा लागतोय त्यांनी आपल्याकडून घडणाऱ्या भक्तिरूपी कर्माकडे आपण पाहावं. भक्तिरूपी कर्माकडे आपण पाहावं. मी काय करतोय आणि काय करत नाही, मी काय करतोय आणि काय करायला हवं. अरे बाबा, जोपर्यंत तुझा भाव जागृत होत नाही तोपर्यंत काही तुझ्याकडून भक्ती घडत नाही. स्वामींची मूर्ती माझ्या घरी आहे, स्वामींची प्रतिमा माझ्या घरी आहे, होय, त्यांचं तू पूजन कर, मात्र तेवढं करून थांबू नकोस. त्यांच्या रूपाला पाहून त्यांच्या स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न कर. ज्या वेळेला तू त्यांच्या स्वरूपाकडे जाशील तुला होणारे सगळे त्रास संपून जातील, कारण त्यांचं स्वरूप म्हणजेच परब्रह्म आहे. आणि जिथे परब्रह्म तुला दृश्य होतं तिथे कोणतेच त्रास तुझ्यासाठी शिल्लक राहत नाहीत. म्हणून मोनाली ताईला माझं सांगणं आहे, विनंती आहे, ताई, आपल्याकडून जी भक्ती घडते आहे ती कोणत्या प्रकारची आहे हे एकदा आपण तपासून पाहावं. रूपाचं पूजन करताना स्वरूपाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करावा आणि ते घडलं तर जीवनामध्ये कधीच त्रास होणार नाही. संकट जरी समोर येऊन उभी राहिली तरी सुद्धा ती तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत, कारण इतरांसाठी जे चक्रीवादळ आहे, इतरांसाठी जे चक्रीवादळ आहे तुमच्यासाठी ते पेल्यातलं वादळ स्वामी करतात, कारण तुम्ही त्यांच्या भक्तीमध्ये रममाण होता.